मित्रांनो, मिलिंद एकबोटे नावाचा एक हिंदुत्ववादी व्यक्ती आहे पुण्यातला आणि ह्या व्यक्तीने कुठलाही पुरावा किंवा कुठलीही योग्य किंवा माहिती नसताना चुकीचा भ्रम, गैरसमज पसरून देणारं एक स्टेटमेंट दोन दिवसापूर्वी केलेलं आहे आणि ह्या गैरसमजातून शेतकऱ्यांवर एक आर्थिक संकट किंवा शेतकऱ्यांच्या दुग्ध व्यवसायाला व्यवसायाला मोठं संकट निर्माण होऊ शकतं. आणि ह्या व्यक्तीने कोणतं स्टेटमेंट केलं आहे ते आपण अगोदर बघू. तर ह्या मिलिंद एकबोटेने असं सांगितलेलं आहे मीडियामध्ये की जर्सी गाय ही गाढव आणि डुक्कर यांच्या एकत्रीकरणातून बनवण्यात आलेली आहे. ही गाय म्हणजे जर्सी गाय ही गायच नाही असं त्याने सांगितलंय. आणि ह्या दुधामुळं, जर्सी गाईच्या दुधामुळं नपुंसकत्व येऊ शकतं, तसंच डायबिटीज आणि इतर आजार ह्या दुधामुळं होतात असं ह्या एकबोटेने सांगितलेलं आहे. परंतु ह्याला कुठलाही संशोधनात्मक आधार किंवा कुठलीही माहिती या एकबोटेकडे नाही, परंतु कुठंतरी गैरसमज पसरून कोणाच्या तरी किंवा शेतकऱ्यांच्या पोटावर पाय देण्याचं काम हा मिलिंद एकबोटे नावाचा व्यक्ती करीत आहे. तर ह्या जर्सी गाईबद्दल आपण जाणून घेणार आहोत. तर सगळ्यात पहिलं सांगायचं म्हणजे स्पष्टपणे की जर्सी गाय ही मुळातच गाय आहे, ती कुठलाही क्रॉसब्रीड वगैरे काहीही नाही. डुक्कर आणि गाढवापासून तर ती मुळातच बनवण्यात आलेली नाही आहे. तर पृथ्वीवर बॉस टॉरस नावाचा एक गायींची एक वेगळी प्रजाती आहे. तर ह्या प्रजातीमध्ये चार गाया येतात. पहिला प्रकार आहे गीर, जो भारतीय आहे, दुसरा आहे सिंधी, तिसरा आहे फ्रिजियन किंवा वेस्टर्न फ्रिजियन आपण ज्याला म्हणतो, आणि चौथा प्रकार आहे जर्सी. आता ह्या चारही प्रकारांमध्ये जर्सी गाय ही सगळ्यात जास्त दूध देणारी गाय आहे आणि ह्या गायीचा उगम युरोपमध्ये म्हणजे वायव्य युरोपमध्ये एक बेटांचा समूह आहे, त्या बेटांमध्ये म्हणजे इंग्लंड आणि फ्रान्स ह्या दोघांच्या सम जो समुद्र आहे त्याच्यात ही बेटं आहे आणि ह्या बेटांवर एक जर्सी नावाचं एक सेपरेट वेगळं बेट आहे. जसं आपल्या भारतामध्ये अंदमान निकोबार बेटांचा असा एक वेगवेगळा समूह आहे, खूप सारे बेटं आहेत परंतु त्याला अंदमान निकोबार म्हणतात. तसं इथं ह्या वायव्य युरोपमध्ये ह्या जर्सी बेटावर ह्या गाईचा सतराव्या शतकामध्ये माणसाला शोध लागला किंवा माणसाला ह्या गाईबद्दल माहिती मिळाली, म्हणून माणसाने तिची एकोणाविसाव्या शतकामध्ये ह्या गाईचं यु युरोपमधून अमेरिका, ऑस्ट्रेलिया आणि भारतासारख्या देशात मोठ्या प्रमाणात आयात करून लोकांनी हिचा दूध धंद्यासाठी किंवा दुग्ध व्यवसायासाठी वापर केला.
तर अशा प्रकारे ह्या गाईचा उगम ब्रिटन आणि फ्रान्समधला आहे. तर डुक्कर आणि गाढव हे सस्तन प्राणी जरी असले तरी वेगवेगळ्या कुळातील आहेत. म्हणून जी गाय आहे तिचा कुळ आणि डुक्कर यांचा कुळ आपण समजून घेणार आहोत. तर गाय आहे बोविडे गटातली, म्हणजे बोविडे नावाचा कुळ आहे गाईचा. डुकराचा कुळ आहे सुईडे, गाढवाचा कुळ आहे इक्विडे. म्हणून ह्या तिन्ही कुळातला कोणत्याच दोन कुळात संकर होत नाही किंवा इथून पुढंही होणार नाही, होऊ शकत नाही, कारण हे कुळं वेगवेगळे आहेत, प्रजाती वेगवेगळ्या आहेत. तर ह्या स्वतःच ह्या तिन्ही प्राण्यांचं, म्हणजे मी जे आत्ता सांगितलं गाय, डुक्कर आणि गाढव यांची स्वतःची वेगळी उत्क्रांती झालेली आहे. म्हणून यांचं येणाऱ्या काळात किंवा याच्या अगोदर सुद्धा कधीच संकर करणं नैसर्गिकरित्या किंवा कृत्रिमरित्या कधीही शक्य नाही. परंतु मिलिंद एकबोटे नावाच्या आगाऊ किंवा एका विकृत माणसाने हा असा गैरसमज पसरवलेला आहे. आपण बघतो गावामध्ये असेल किंवा आज भारतामध्ये ऐंशी ते नव्वद टक्के दूध हे जर्सी गाईचंच वापरलं जातं. परंतु कोणीही नपुसक झाल्याचं किंवा ह्या गाईमुळंच, ह्या गाईच्या दुधामुळंच माणसाला डायबिटीज आणि इतर आजार होतात असं आत्तापर्यंत कधीही संशोधनात सिद्ध झालेलं नाही. परंतु विकृत मानसिकता असल्यामुळं ह्या मिलिंद एकबोटे बोटेची याने ह्या गायीबद्दल चुकीचा भ्रम पसरून दिलेला आहे, गाईच्या दुधाबद्दल भ्रम पसरून दिलेला आहे. आणि याच्यामागे याचं एक षडयंत्र असं आहे की जो बहुजन समाज आहे, म्हणजे नॉन ब्राह्मण ज्याला आपण म्हणतो बहुजन वर्गातला, या यांचा या गाईच्या दुधावर एक व्यवसाय चालतो. यांना दर पंधरा दिवसांनी दहा दिवसांनी दुधाच्या माध्यमातून पैसे मिळतात. म्हणून यांचं कंबरडं मोडण्यासाठी, यांचं खच्चीकरण करण्यासाठी, यांची छळवणूक करण्यासाठी अशा प्रकारचा भ्रम पसरून यांच्या व्यवसायावर, शेतकऱ्यांच्या व्यवसायावर घाला घालण्याचं किंवा त्यांचा व्यवसाय मोडकळीस आणण्याचं हा मिलिंद एकबोटे नावाच्या तथाकथित उच्चवर्णीय व्यक्तीने केलेला हा विकृतपणा आहे. तर कोणीही ह्या विकृत माणसाच्या या अशा भ्रमाला बळी पडू नका. जर्सी गाय ही मुळातच गाय आहे, ती डुक्कर आणि गाढवापासून बनवण्यात आलेली नाही. धन्यवाद मित्रांनो. अशा ह्या विकृत माणसाच्या ह्या चुकीच्या गैरसमजाला कोणी बळी पडू नका आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा, म्हणजे त्याच्यातून लोकांचा गैरसमज दूर होईल. धन्यवाद.